परळी बंद हे मूठभर समाजकंटकांचं काम आहे, बंदला लोकांचा पाठिंबा नाही असं वक्तव्य खासदार बजरंग सोनवणे यांनी केलेलं आहे. कराड समर्थकांनी आज आंदोलन पुकारलं. वाल्मिक कराडचा या हत्येमध्ये काहीही हात नाहीये, त्यामुळे त्याच्यावरती गुन्हा नोंदवला जाऊ नये यासाठी आंदोलन करण्यात आलं होतं. कराड समर्थकांनी हे आंदोलन केलं होतं आणि या परळी बंदला हे परळी बंद हे मूठभर समाजकंटकाचं काम असल्याचं खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय.
मी आता आपल्या वाहिनीची जे माध्यमातून बघितलं की पाच पन्नास पोरं असे काहीतरी मोटरसायकलवर दाब देत होते, बंद कर बंद कर वगैरे असं बघितलेलं. तर या समाजकंटकावर पोलीस यंत्रणेचं नियंत्रण असेल. आमच्या बीड जिल्ह्याचे पोलीससुद्धा खूप जागरूकतेनं काम करत असतील. एस पी साहेबसुद्धा त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. सकाळी पण माझं एस पी साहेबांचं बोलणं झालेलं. आज बीड जिल्ह्यामध्ये जे आहे ते जमावबंदीचं कलमसुद्धा लागू आहे. जमावबंदीचं कलम लागू असताना कुणी जर एखाद्याला आंदोलन करीत असेल तर ते नियमाप्रमाणे करतात का कसे हे मला सांगता नाही यायचं, कारण त्याला परवानगी घेतलेली का परवानगी दिलेली का हे पोलीस यंत्रणा सांगू शकेल. पण असं कुणी करू नये, त्याच्यामुळे अशांतता असायचं काही कारण नाही. आणि उत्स्फूर्त लोक जनतेनं बंद करणं हा भाग वेगळा आणि अशा द-, दडपशाहीनं बंद करायला लावणं हा भाग वेगळा, पण असं कुणी होणार नाही.